नमस्कार मंडळी, आज आपण ओल्या नारळाचे गणपती बाप्पासाठी मोदक बनवणार आहोत. तर इथे साखर न वापरता मी हे मोदक बनवले आहेत. झटपणारे असे लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे कढईमध्ये दोन चमचे मी साजूक तूप घातलं आहे. नंतर त्याच्यामध्ये मी काही कट केलेले ड्रायफ्रूट्स घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी काजू बदामाचे तुकडे घातले आहेत. ते एक दोन मिनिटे लालसर होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. नंतर इथे मी एक चमचा खसखस घालणार आहे. तर खसखससुद्धा लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. खसखसमुळे हे मोदक चवीला एकदम छान असे लागतात. नंतर इथे मी दोन कप ओल्या नारळाचा चव घेतला आहे. हा सुद्धा आपल्याला एक चार ते पाच मिनिट व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे, जेणेकरून नारळातील ओलावा कमी होईल. नंतर इथे दोन कप नारळासाठी एक कप गूळ घेतला आहे. गूळ घालून छान एकदा मिक्स करून घ्यायचा आहे व तीन चार मिनिट हे छान शिजवून घ्यायचं आहे. हे मोदक खायला एकदम चविष्ट लागतात. तर इथे मी दोन चमचे मिल्क पावडर घातले आहे. मिल्क पावडरमुळे चव एकदम छान लागते, त्यामुळे नक्की घाला. एकदा छान मिक्स करून घेतला आहे. नंतर इथे एक चमचा वेलायची पावडर घातली आहे. एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला या मिश्रणाची अशी गोळी होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. नंतर हे एका ताटामध्ये थंड करून घेतलं आहे. नंतर मोदकाच्या साच्यामध्ये मी हे सारण भरून घेत आहे. व्यवस्थित दाबून हे पॅक करायचं आहे. नंतर मी डिमोल्ड करत आहे. तर आपला मोदक बनवून तयार आहे. अशाच पद्धतीने मी इथे सर्व मोदक बनवून घेत आहे. तर घाईच्या वेळी झटपट होणारे हे मोदक नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा व चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.